चला मॅच सुरू करा, विनंती आहे. CHALKEWADI आणि त्यांच्या विरोधामध्ये हिंगाणेवाडी अशी मॅच तुम्हाला पाहायला मिळते.
किती येतं?
पहिला बॉल हुक करण्याचा प्रयत्न झालाय, परंतु बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. पहिला बॉल डॉट प्रदीप यांच्यासाठी. आकाशाचा चांगला बॉल पाहायला मिळतोय. पहिला बॉल डॉट. यावेळेस देखील हवेमध्ये बॉल, क्षेत्ररक्षक विकेट किपर खूप वेगाने गेलेत बॉलच्या दिशेने आणि इथे मात्र दोन धावा प्राप्त होतील. उंच बॉल हवेमध्ये गेला होता, निर्जन स्थळी पडला. नो मॅन्स लँड झोनमध्ये दोन धावा प्राप्त झाल्यात. दोन धावा धावफलकावरती आहेत. पुढचा बॉल हाफ ट्रॅकर हा बॉल होता. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, वाईड बॉल पंचांनी कॉल केलाय. वन फॉर the ओव्हरची वॉर्निंग देखील सोबत आहे. तीन धावा धावफलकावरती आहेत. Three runs on the score card. यावेळेस देखील हवेमध्ये बॉल, क्षेत्ररक्षक अंदाज लावतायत. दोन दोन खेळाडू बॉलच्या खाली पोहोचतायत. झेल टिपला गेला आकाश यांच्या माध्यमातून. विकेट, फलंदाज बाद. प्रदीप महत्वाची सफलता मिळवली आहे. Big fish caught in the trap, wicket.
नवीन बॅटर अभिषेक मैदानावरती दाखल होत आहेत. क्रमांक तीन वरती तीन धावा धावफलकावरती, एका गड्याच्या मोबदल्यामध्ये गोलंदाज आकाश बॉलिंग ट्रॅक वरती नवीन बॅटर अभिषेक. यावेळेस मात्र आपण पाहतोय कॉट बिहाइंडची अपील झाली आहे आणि अपील पंचांनी उचलून धरली आहे. पंचांचं बोट आकाशाकडे. आणखी एक फलंदाज पेव्हिलियनच्या दिशेने, विकेट. तीन धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
आमच्या चेरीचे भरपूर आहेत बरं का दादा.
तीन धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये बॅक टू बॅक विकेट. आता गोलंदाज विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती आहेत. Bowler on a wicket hat-trick. गोलंदाज आकाश बॉलिंग ट्रॅक वरती. पुढचा बॉल यावेळेस देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. धावफलकावरती धावा आहे तीन, दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये तीन धावा धावफलकावरती.
पण माझं एक प्लॅनिंग आहे, तुषार महाराज सर आणि संदीप चाकेचा फोटो लावायचा
यावेळेस आणखी एक बॉल इथे डॉट येतोय. धावफलकावरती धावा आहे तीन, दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. एका षटकाचा खेळ पूर्ण झालाय. After completion of first over three runs, loss of the two wicket.
What a shot that is! अप्रतिम टायमिंग, लॉंग ऑन क्षेत्रामध्ये lofted on drive, it's maximum out of the park, six.
काय गरज आहे?
Half tracker ball होता. यावेळेस आपण पाहतोय बॅट आणि बॉलमध्ये संपर्क झाला आणि नऊ धावा धावफलकावरती आहेत. दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये nine loss of the two wicket.
हा हा.
तुम्ही कॉमेंटेटर
नऊ धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
डॉक्टर आहेत ना, त्याच्या बाजूला माझी बहीण राहते.
पाटील लोक
हा, पाटील डॉक्टरचं बाजूला.
त्याच्या बाजूला
त्याचं बंगल्याचं काम चालू आहे बघा, चार माळ्याचा.
हाफ ट्रॅकर बॉल होता. यावेळेस मात्र आपण पाहतोय बॅकवर्ड पॉईंट क्षेत्रामध्ये बॉलला खेळले. दोन धावांचा प्रयत्न आहे. दोन धावा या ठिकाणी प्राप्त होतील.
मग मी तुम्हाला पाठवून गाडी घेतली ना मी.
दोन धावेने धावफलक पुढे जाईल.
हा हा बघितलं.
हां.
अकरा धावा धावफलकावरती, eleven loss of the two wicket. ज्यावेळेस मात्र आपण पाहतोय हलक्या हाताने बॉलला स्टेअर करतायत बॅकवर्ड पॉईंट क्षेत्रामध्ये. एक धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. बारा धावा धावफलकावरती, twelve loss of the two wicket. बारा धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
ये साडेसहा साडेसातला उठतो दादा.
Twelve loss of the two wicket. बारा धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
साडेसहाला आपण लॉग इन करतो सर. आपलेच आहेत ना तुम्ही, मला बिल्डिंगमध्ये सोडला बघा, त्या बाजूला तो मोठा वडदा झाड नाही का?
बारा धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. पुढचा बॉल डाऊन the leg खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाही.
निवांत.
व्हाईट बॉल, अवांतर धाव मिळेल. अवांतर धावेने धावफलक पुढे जाईल. बारा धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
जो पंधरा हजार पगार ते आपण तीस ना पस्तीस कमवतो
एक बॉल शिल्लक आहे.
आणि हे आहे आणि हे आहे.
फक्त. आणि तिथे आपल्याला वाटलं आज झोपायचं, झोपायचं उलटा. तिथे विचारणार कोण आहे का रोशन तो आला का नाही, असं का नाही. सराला माहिती सर
फुलटॉस बॉल होता. थर्डमॅन क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल झालाय.
येत नाही, तो काय आपल्या खिशातून पैसे देत नाही.
एक धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. तेरा धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. दोन षटकांचा खेळ संपलाय. Thirteen loss of the two wicket.
तेराचा बनवा ना रे, विशालला बोला.
हो,
फलंदाज बाद.
आज तीन हजार तरी केलं असतं आराम.
एक धाव प्राप्त झाली होती पाठीमागच्या बॉलवरती
एक हजार सहा त्रेचाळीस एक हजार पस्तीस तर आरामात मार.
आणि गोलंदाज अगदी आपण पाहिलं अगदी पायाला त्यांच्या इजा झाली आहे.
सकाळपासून रात्री अकरा बारा.
काम करता का? कशाला एवढं?
तेरा धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये thirteen loss of two wicket.
तुमचं कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला पाच सहा महिने गरज असते.
ज्यावेळेस मात्र एका धावेचा प्रयत्न आहे, एक धाव प्राप्त होईल, एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत चौदा. Fourteen runs on the score card, चौदा धावा धावफलकावरती. फोर्टीन.
हॅलो, बोला ना.
एळवण जुगाई आणि एच सी एस पंधारेवाडी दोन्ही संघाचे संघनायक विनंती आपण टॉससाठी या.
सेमी फायनल टू ना?
चौदा धावा धावफलकावरती दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये fourteen loss of the two wicket.
Bowler.
चार चार दिवस केली.
तेरा धावा धावफलकावरती आहेत दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये thirteen loss of the two wicket.
भेटतात आपल्याला.
यावेळेस देखील विकास आक्रमण करतायत. मिड विकेट क्षेत्रामध्ये बॉलला पाठवले सीमारेषेच्या पलीकडे. आणखीन एक उत्तुंग षटकार, सहा धावा
आज कटर
फलकावरती आहेत. Nineteen loss of the two wicket.
इथे बनवल्यात ना आपण.
यावेळेस देखील बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक त्या दिशेने आहेत, झेल ड्रॉप झालाय. दोन धावांचा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये सफलतापूर्वक तो प्रयत्न पूर्ण देखील होईल. तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न झालाय, धावबाद होऊ शकतात आणि कदाचित झाले देखील. विकेट आली आहे, दोन धावा प्राप्त होतील.
थांब थांब थांब.
एकवीस धावा धावफलकावरती तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. Twenty one loss of the three wicket. Action replay स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळेल. नवीन फलंदाज ओमकार मैदानावरती, धावबाद स्वरूपामध्ये विकेट आली आहे. एकवीस धावा धावफलकावरती तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. बंटी टॉससाठी या विनंती आहे.
एक दोन
यावेळेस शॉर्ट मिड विकेट क्षेत्रामध्ये इथे देखील धावबाद झाले असते, परंतु
पंधरा हजार नोकरी करण्यापेक्षा आठ तास मारल्यापेक्षा ते चांगलं
एक धाव प्राप्त झाली आहे.
ते म्हणता मला
बावीस धावा धावफलकावरती आहे तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. Twenty two loss of the three wicket. यावेळेस देखील बॉल थर्डमॅन क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल झाला, एक धाव कंप्लीट झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि दोन धावा या ठिकाणी कंप्लीट होतील. दोन धावांच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत चोवीस, तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. Twenty four loss of the three wicket.
टीमकडून
यावेळेस फटका चांगला आहे, लॉंग ऑन क्षेत्रामध्ये बॉल ट्रॅव्हल झाला, एक धाव कंप्लीट झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे
तुम्हाला बर्डन कमी आहे. एखाद्या स्पॉन्सरने जरी फसवलं
आणि यावेळेस मात्र फलंदाज धावबाद होतील. दोन धावा कंप्लीट झाल्यात, तिसरी धाव घेत असताना आली आहे विकेट, फलंदाज बाद.
मॅचेस
पंचवीस धावा धावफलकावरती आहे. Twenty five loss of the four wicket. शेवटचा एक बॉल शिल्लक या डावामधला. Twenty five loss of the four wicket.
मध्ये चार संघ जिंकणार. पहिल्या नंबर
यावेळेस फलंदाज धावबाद आहेत. शेवटच्या बॉलवरती विकेट आली आहे. पंचवीस धावा धावफलकावरती आणि सव्वीस धावांचं टार्गेट असेल.
तिसऱ्यामधून पाच.
Twenty six is the target.
Maharaj, तुमच्या माहितीसाठी बारा.
आकाश, पहिलाच बॉल आकाश यांचा यांच्यासाठी होता आणि एक धाव प्राप्त झाली आहे. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आहे. दोन धावा इथे प्राप्त होतील. आणखी एक बॉल डॉट आलाय. विकास आहेत गोलंदाजी ट्रॅकवरती. दोन धावा धावपॅकर हा बॉल होता. बॉलला खेळले स्क्वेअर लेग रिजन मध्ये एक धाव प्राप्त झाली आहे. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आहे. दोन धावा या ठिकाणी प्राप्त होतील. दोन धावांच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत चार. Four runs on the score card. चार धावा धावफलकावरती. चार धावा धावफलकावरती आहेत. ज्यावेळेस फटका चांगला आहे, कव्हर रिजन मध्ये बॉलला खेळत एक धाव कंप्लीट होईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाहीये. एका धावेने धावफलक पुढे जाईल. पाच धावा धावफलकावरती. Five runs on the score card. पाच धावा धावफलकावरती आहेत. पाच धावा धावफलकावरती. सह्याद्री इलेव्हन येळवण जुगाई आणि एस सी एस पंधारेवाडी टॉससाठी या विनंती आहे. फुल टॉस बॉल होता. नो बॉल पंचांनी घोषित केलाय. या ठिकाणी नो प्लस वन, दोन धावा प्राप्त होतील. दोन धावांच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. सात धावा धावफलकावरती आहेत. सेव्हन विदाउट लॉस. सात धावा धावफलकावरती.
हाफ ट्रॅकर बॉल होता, नो बॉल पंचांनी घोषित केलाय
हा का? क्या बात है.
आणि हा फील्ड रेस्ट्रिक्शनचा नो बॉल आहे maybe. Yes, no ball cancel केलाय पंचांनी. सात धावा धावफलकावरती आहे. यावेळेस मात्र बॉल हवेत उंच गेला, क्षेत्ररक्षक आहेत, प्रयत्न करतायत बॉलच्या खाली येण्याचे, परंतु बॉल जाईल out of the park. Big hit, sixer. तेरा धावा धावफलकावरती आहेत, थर्टीन विदाउट लॉस. बारा बॉल मध्ये तेरा धावांची आवश्यकता आहे. बारा बॉल शिल्लक आहेत, तेरा धावांची आवश्यकता आहे. बारा बॉल मध्ये तेरा धावा अजून देखील बनवायच्यात. हॅलो, यावेळेस देखील आक्रमण केलंय, डीप मिड विकेट क्षेत्रामध्ये या बॉलला पाठवलंय. One more big hit, sixer. जबरदस्त बॅटिंग पाहायला मिळते, दोन्ही बाजूने आक्रमण आता करतायत. अकरा बॉल मध्ये सात धावांची आवश्यकता आहे. स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाही. आणखी एक बॉल डॉट. दहा बॉलमध्ये सात धावांची आवश्यकता आहे.
मला हरवलं ना, काय टेन्शन.
बॅटचा एज लागला, दरम्यान क्षेत्रामध्ये बॉल ट्रॅव्हल झाला. एका धावेचा प्रयत्न आहे, एक धाव तर पूर्ण होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. नऊ बॉलमध्ये सहा धावांची आवश्यकता आहे.
वीस पॉईंट सहा पाहिजे.
नऊ बॉलमध्ये सहा धावा अजून देखील बनवायच्यात या सामन्यामध्ये. नऊ बॉल आणि सहा धावांची आवश्यकता आहे. व्हाईट बॉल, अवांतर धाव प्राप्त होईल. अवांतर धावेने धावफलक पुढे जाईल. नऊ बॉलमध्ये पाच धावांची अजून देखील आवश्यकता आहे.
यावेळेस मात्र आक्रमण केलंय. पहिली उपांत्य फेरीची मॅच आणि या ठिकाणी Chalkewadi team in to the finals. जबरदस्त बॅटिंग करत ही मॅच जिंकून दिली आकाश यांनी. सात बॉल मध्ये सतरा धावांची खेळी केली आहे. अप्रतिम बॅटिंग पाहायला मिळाली आकाश यांची आणि आकाश आहेत मॅन ऑफ the match. फलंदाजी करताना सतरा धावा आणि गोलंदाजी करताना तब्बल दोन विकेट त्याने मिळवल्या. अष्टपैलू कामगिरी राहिली आणि तीनच धावा खर्च केल्या होत्या गोलंदाजी करताना. अतिशय चांगली कामगिरी पाहायला मिळाली आणि मॅन ऑफ the match आहेत आकाश. आणि पुन्हा एकदा आपण मायक्रोफोनवरती इन्व्हाइट करतोय the voice of Kharivali Dombivli Roshan Sante सरांना. धन्यवाद.